समित कदम यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यकर्त्यांनी उपस्थित रहा, प्राध्यापक मोहन वनखंडे यांचे आवाहन. जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित दादा कदम यांचा उद्या 23 जून रोजी वाढदिवस असून सांगली जिल्ह्यातील आणि पश्चिम महाराष्ट्रातील सर्व कार्यकर्ते आणि महायुतीच्या भाजप जनसुराज्य पक्षाच्या कार्यकर्त्यांनी शुभेच्छा देण्यासाठी समितदादा कदम यांच्या घराजवळ येऊन आपल्या शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहण्याचं आवाहन भारतीय जनता पक्षाचे अनुसूचित जाती जमाती प्रदेश सरचिटणीस प्राध्यापक मोहन वनखंडे यांनी केले. पाहूयात ते काय म्हणतात.
आगामी 2024मध्ये होऊ घातलेल्या मिरज विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीकडे मी इच्छुक उमेदवार म्हणून मागणी करणार आहे. 1995 सालापासून मी भारतीय जनता पार्टीचा एक सामान्य कार्यकर्ता म्हणून कामाला सुरुवात केली. माननीय नामदार प्रकाश जावडेकर असतील, चंद्रकांतदादा पाटील असतील, यांच्या विधान परिषदेच्या निवडणुकीपासून ते मिरज विधानसभा 2009ची, 14 आणि 19ची आणि त्याच काळात होणाऱ्या लोकसभेचा मिरज विधानसभेचा निवडणूक प्रमुख म्हणून मी उत्कृष्टपणे काम केलं आणि तिन्ही या इलेक्शनमध्ये विधानसभा आणि लोकसभेमध्ये या मिरजसारख्या काँग्रेसच्या बालेकिल्ल्यामध्ये कमळ फुलवण्यामध्ये माझा नक्कीच खारीचा वाटा होता. हा मिरज विधानसभा मतदारसंघ हा राखीव मतदारसंघ आहे आणि आता 20-25 वर्ष या पक्षाचा एक सामान्य कार्यकर्ता म्हणून काम करत असताना माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला पक्षानं उमेदवारी देऊन आपल्याकडं दाखवून द्यावं की सर्वसामान्य कार्यकर्त्याचा विचार करणारा पक्ष हा भारतीय जनता पार्टीचा पक्ष आहे. इथं ना घराणेशाही ना इथं राजेशाही चालत नाही, इथं फक्त लोकशाही चालते आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याचा विचार केला जातो. आणि नक्कीच माझे भारतीय जनता पार्टीचे जिल्हा स्तरावरील नेतृत्व असेल, प्रदेश स्तरावरील नेतृत्व असेल, यांच्याकडे मी आगामी येणाऱ्या 2024च्या इलेक्शनसाठी मी उमेदवार म्हणून इच्छुक आहे असं त्यांच्याकडे मी मागणी करणार आहे आणि पक्ष जो निर्णय देईल तो नक्की मला मान्य असेल.
महानकार्य न्यूजसाठी आदिमाने मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.